सर
हे बघ, हे काढायचं हे काढून टाकायचं आणि हे लाईट काढून टाकायच्या हे गाडीला चालत नाही ठीक आहे
तेवढं द्या मला सर
अडीच अडीच हजार रुपये सर दंड
अरे दंड तेवढाच आहे गव्हर्नमेंटचा दंड आहे तेवढा आता मी का म्हणन हा
बरोबरच आहे साहेब आता एवढं पेशंट घरचं
सर पेशंट असताना पण तुम्ही थांबायला लावल्या सर पंधरा
दंड माल
मालक मालक होय गाडीचा मी
मिनिट
ग- मालक आहे म्हणून मालक मालक आहेत म्हणूनच कमी लागलाय तुम्ही जर मालक नसते ना ते पाच हजार दंड लागला असता मालक आहे म्हणूनच कमी लावलाय मी
ड्रायव्हर मालक माझ्या नावावर गाडी आहे मालक बी आहे समजत आहे साहेब
संपूर्ण सर माणसं असताना पेशंट असताना पण थांबायचं असं सर गाडीत पेशंट असताना तर थांबायचं नाही मला दाखवल्यावर सर तुझा कार्ड सुद्धा
मालक आहेत म्हणूनच कमी लावलाय हा
लायसन्स साठी तुम्ही दहा
पेशंट असल्यावर लायसन्स
अरे लायसन
मिनिटं लावल्या
सर लायसन नाही
आहे साहेब
लायसन
पेशंट जर
लायसन्स आहे
बघावं लागते की नाही दवाखान्यात लायसन बघावं
पेशंट जर गाडीत असला सर
लायसन
लागते नाही
पेशंट जर गाडीत असला
आहे की नाही चेक करायला का नाही
हो भाऊ तुम्ही म्हणा बरोबर लायसन
तर तुम्ही असं काही थांबवायचं नाही सर
लायसन
बघावं लागते नाही
पेशंट सर बीपीचा
पेशंट मरून गेलो सर लायसन तुम्ही
बगर लायसनचं ड्रायव्हर गाडी चालवली तर
बीपीचा पेशंट आहे मध्ये सर आता बी
पेशंट असल्यावर मी म्हणणार सोडून
हा, दोन मिनिट सुद्धा लागले
मग आता उशीर आले जाऊ दे की मग आता.
सर मध्ये बीपीचा पेशंट आहे
नाही नाही सर
तुम्ही वेळ घातला मी दोन मिनिटं सुद्धा घे-
तुम्हाला कार्ड दाखवलं सर तुम्हाला कार्ड कार्ड दाखवलं सर
नाही साहेब
मी दोन मिनिटाच्या वर एक सुद्धा वेळ घेतलेला नाहीये तुम्ही
सर लायसन हो का
नाही साहेब
वेळ घातलाय.
सर दहा मिनिटं गाडीत पेशंट दाखवल्यावर तुम्ही थांबवायचा अधिकार आहे सर तुम्हाला पेशंट दाखवल्यावर सर
घरचं माणसं असेल तर मी म्हणणार सोडून दे साहेब चला तुम्ही.
मला गाडी थांबवायला अधिकार आहे
तुम्हाला फाईन आणखी पाच हजार फाईन लावा सर तुम्ही फाईन आणखी पाच हजार लावा दुसरी पण गाडीत बीपीचा सर
मला मी जे आहे तेच लावणार ना हे बघ, हे काढायचं हे काढून टाकायचं आणि हे लाईट काढून टाकायच्या हे गाडीला चालत नाही ठीक आहे
तेवढं द्या मला सर
अडीच अडीच हजार रुपये सर दंड
अरे दंड तेवढाच आहे गव्हर्नमेंटचा दंड आहे तेवढा आता मी का म्हणन हा
बरोबरच आहे साहेब आता एवढं पेशंट घरचं
सर पेशंट असताना पण तुम्ही थांबायला लावल्या सर पंधरा
दंड माल
मालक मालक होय गाडीचा मी
मिनिट
ग- मालक आहे म्हणून मालक मालक आहेत म्हणूनच कमी लागलाय तुम्ही जर मालक नसते ना ते पाच हजार दंड लागला असता मालक आहे म्हणूनच कमी लावलाय मी
ड्रायव्हर मालक माझ्या नावावर गाडी आहे मालक बी आहे समजत आहे साहेब
संपूर्ण सर माणसं असताना पेशंट असताना पण थांबायचं असं सर गाडीत पेशंट असताना तर थांबायचं नाही मला दाखवल्यावर सर तुझा कार्ड सुद्धा
मालक आहेत म्हणूनच कमी लावलाय हा
लायसन्स साठी तुम्ही दहा
पेशंट असल्यावर लायसन्स
अरे लायसन
मिनिटं लावल्या
सर लायसन नाही
आहे साहेब
लायसन
पेशंट जर
लायसन्स आहे
बघावं लागते की नाही दवाखान्यात लायसन बघावं
पेशंट जर गाडीत असला सर
लायसन
लागते नाही
पेशंट जर गाडीत असला
आहे की नाही चेक करायला का नाही
हो भाऊ तुम्ही म्हणा बरोबर लायसन
तर तुम्ही असं काही थांबवायचं नाही सर
लायसन
बघावं लागते नाही
पेशंट सर बीपीचा
पेशंट मरून गेलो सर लायसन तुम्ही
बगर लायसनचं ड्रायव्हर गाडी चालवली तर
बीपीचा पेशंट आहे मध्ये सर
पेशंट असल्यावर मी म्हणणार सोडून
मग आता उशीर आले जाऊ दे
आता बी
हा, दोन मिनिट सुद्धा लागले
की मग आता.
सर मध्ये बीपीचा पेशंट आहे
नाही नाही सर
तुम्ही वेळ घातला मी दोन मिनिटं सुद्धा घे-
तुम्हाला कार्ड दाखवलं सर तुम्हाला कार्ड कार्ड दाखवलं सर
नाही साहेब
मी दोन मिनिटाच्या वर एक सुद्धा वेळ घेतलेला नाहीये तुम्ही वेळ घातलाय.
सर लायसन हो का सर दहा मिनिटं गाडीत पेशंट दाखवल्यावर तुम्ही थांबवायचा अधिकार आहे सर तुम्हाला पेशंट दाखवल्यावर सर
घरचं माणसं असेल तर मी म्हणणार सोडून दे साहेब चला तुम्ही.
मला गाडी थांबवायला अधिकार आहे
तुम्हाला फाईन आणखी पाच हजार फाईन लावा सर तुम्ही फाईन आणखी पाच हजार लावा दुसरी पण गाडीत
मला मी जे आहे तेच लावणार.